शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला एक दोन घटना महत्त्वाच्या दिसत आहेत. एक म्हणजे उत्तर भारतामध्ये एक साधारण WD सक्रिय झालेला आहे आणि वेलमार्क लो प्रेशर अरबी समुद्रात तयार झालेला आहे. या दोन्ही सिस्टममुळे आता हवामानात मोठे बदल होऊ शकतात. समुद्रातील वेलमार्क लो प्रेशर हे आता डिप्रेशनमध्ये देखील परावर्तित होऊ शकतं, कारण अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला मोठ्या प्रमाणात बाष्प असून हे भारतीय हवामानावर परिणाम करणार आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह वादळी वातावरणाचा आपण अंदाज जर घेतला तर बंगालच्या उपसागरात आणि दक्षिण भारतामध्ये तसंच अरबी समुद्रामध्ये देखील वातावरणीय बदलाचा मोठा प्रभाव निर्माण झाला आहे आणि ईशान्य मान्सून आता सध्या सक्रिय होताना आपल्याला दिसतोय. आज GFS मॉडेलनुसार थोडं पश्चिम विदर्भामध्ये, थोड्याफार प्रमाणात उत्तर महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरणाची निर्मिती होण्याची शक्यता आहे. केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक, रायलसीमा या भागात देखील मोठं पावसाळी वातावरण आहे. हे वातावरण 20 तारखेला थोडं कोकण किनारपट्टीला, मध्य महाराष्ट्रामध्ये स्थानिक वातावरण निर्माण करेल. दक्षिण कोकणात त्याचा प्रभाव साधारण 21 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो सर्वदूर महाराष्ट्रामध्ये दक्षिणेकडून विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं मोठं पावसाळी वातावरण 22 तारखेला विकसित होत आहे. याचं प्रमाण वाढत जात आहे 23 तारखेला. 24लाही उत्तर महाराष्ट्राचा काही भाग सोडला तर संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, संपूर्ण मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण दक्षिण या भागात पावसाचा अंदाज वाढतोय. हे सातत्य कायम आहे. अरबी समुद्रात एक सिस्टम आहेच, परंतु बंगालच्या उपसागरात एक तीव्र सिस्टम विकसित होण्याची शक्यता 25 तारखेला आहे. याचा दक्षिण भारतातील काही राज्यांमध्ये अतिवृष्टीच्या स्वरूपात परिणाम होईल. पुन्हा एकदा 27 तारखेला या सिस्टममुळे महाराष्ट्रात दक्षिणी भागात पाऊस वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. या सिस्टमचा परिणाम थोडा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात 28 तारखेला होणं या मॉडेलने अपेक्षित धरलेलं आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा आपण धावता अंदाजसुद्धा बघणार आहोत, कारण नेमकी हवामानात काय बदल होतोय आपण धावत्या अंदाजामध्ये बघतो. 20 तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर वाढणं अपेक्षित आहे. 23 तारखेपर्यंत आपल्याला साधारण महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पावसाचं प्रमाण वाढताना दिसते.
त्यामुळे एकूणच होणाऱ्या परिणामांवर आपल्याला बारकाईने या ठिकाणी बघायचं आहे. अरबी समुद्रामध्ये देखील सिस्टम विकसित होत आहेत आणि महाराष्ट्रामध्ये या सिस्टमचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. आपण बघतो गुजरात, मध्य प्रदेश पर्यंत याचा परिणाम होण्याची शक्यता आहे आणि यावर्षी ईशान्य मान्सूनचा प्रभाव, वादळी वातावरणाचा प्रभाव एकत्रितरित्या महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणात परिणाम करण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेकडून याचा प्रभाव जरी कमी असला तरी महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात त्याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनमध्येच EPSचा अंदाज आपण जर बघितला तर आपल्याला दोन्ही समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र दिसतंय आणि यामध्ये कशा पद्धतीने बदल होतो, त्याच्यामुळे महाराष्ट्रावर किती परिणाम होतो या ठिकाणी आपण बघू शकता. वेगवेगळ्या आठवड्यामध्ये म्हणजे पुढील 2 नोव्हेंबरपर्यंत महाराष्ट्रात पावसाचं सातत्य हे आपल्याला कायम दिसतंय. तर या मॉडेलमध्ये आज नाशिक, छत्रपती संभाजीनगर, थोडं उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये आणि खास करून अहिल्यानगर, पुण्याच्या काही भागामध्ये पावसाची शक्यता किरकोळ स्वरूपात तयार होते. 20 तारखेला मात्र विदर्भाकडून मराठवाड्याच्या पूर्व भागातून वातावरण बदलत आहे, पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. 21 तारखेला सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पावसास पोषक स्थिती आहे आणि त्यामुळे बऱ्याच ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होईल. 22 तारखेला आपण बघतो पूर्व विदर्भ वगळता इतर ठिकाणी स्थानिक वातावरण आहे आणि कोकणासहित पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात पावसात जोर वाढण्याची शक्यता आहे. 23 तारखेलाही आपण बघतो दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज आहे. इतरत्रही स्थानिक वातावरण असेल. 24 तारखेला एक तीव्र पावसाची प्रणाली किंवा एक डिप्रेशन महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यावर परिणाम करते, त्यामुळे मुसळधार पाऊस या विभागात होऊ शकतो. 25 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात जवळपास आपण बघतो संपूर्ण मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात पाऊस आहे. थोडं उत्तर कोकण आणि उत्तर महाराष्ट्रात त्याचा परिणाम कमी असण्याची शक्यता आहे. 26 तारखेला देखील महाराष्ट्रात जोरदार पावसाचा अंदाज कायम आहे. 27 तारखेला मुख्यत्वे करून डिप्रेशनचा परिणाम महाराष्ट्रात असल्यामुळे मुसळधार पाऊस मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असा राहण्याची शक्यता आहे. विदर्भातही त्याचा परिणाम होईल. ह्या पावसाचं प्रमाण आपल्याला 28 तारखेला देखील महाराष्ट्रात दिसतंय. शिवाय हे क्षेत्र थोड्या प्रमाणात अरबी समुद्रात सरकल्यामुळे कोकण किनारपट्टीला पुन्हा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. ही सिस्टम पुन्हा एकदा अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता 29 तारखेला व्यक्त करण्यात आली आहे. दरम्यानही महाराष्ट्रात पाऊस मराठवाडा, पूर्व विदर्भ किंवा संपूर्ण विदर्भात राहणार आहे.
30 तारखेला ही सिस्टम थोडी गुजरातच्या दिशेने पुढे सरकून जाईल, परंतु अगदी राजस्थान, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, छत्तीसगडपर्यंत हे पावसाळी वातावरण आहे. जोपर्यंत उत्तर भारतात WD प्रभावी होत नाहीत तोपर्यंत महाराष्ट्रात या पद्धतीचा पाऊस पडत राहणार आहे, भारतात पाऊस पडत राहणार आहे. 31 तारखेपर्यंत स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. 1 नोव्हेंबरला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण आहे. 2 नोव्हेंबरला देखील महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण आहे. याचा परिणाम थंडीवर होईल, कारण जोपर्यंत पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये किंवा देशाच्या काही भागामध्ये आहे तोपर्यंत थंडीचं प्रमाण वाढणार नाही आणि खास थंडीसाठी उत्तर भारतातील WD महत्त्वाचा प्रभाव निर्माण करतात. तो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पावसाची शक्यता वाढत राहणार आहे आणि थंडीचं प्रमाण कमी राहणार आहे. आपण 25 तारखेपर्यंतचा जरी अंदाज घेतला तरी महाराष्ट्रामध्ये अगदी संपूर्ण कोकण किनारपट्टी, पालघरचा प्रभाव थोडा कमी, मध्य महाराष्ट्रात पुणे, अहिल्यानगर, बीड, परभणी, नांदेड, लातूर, सोलापूर, धाराशिव, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व भागात पावसाचा अंदाज आहे. आता तर अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्ध्यामध्ये सुद्धा किंवा वाशिम, हिंगोलीमध्ये सुद्धा पावसाचा अंदाज तयार होतो. छत्रपती संभाजीनगर आणि जालन्याच्या उत्तरेकडून आणि खास करून उत्तर महाराष्ट्रामध्ये याचं प्रमाण कमी दाखवलं असलं तरी स्थानिक वातावरण आहेच. मात्र वातावरणीय बदल मोठे आहेत. आता आपण जर समजा 26 तारखेपासून 2 नोव्हेंबरपर्यंतचा अंदाज बघितला तर पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ सर्वदूर पावसाचा अंदाज आहे. अगदी उत्तर महाराष्ट्रापर्यंत पावसाचा अंदाज आहे आणि जोरदार पाऊस होणार आहे. मुसळधार पाऊस काही विभागात होऊ शकतो आणि दीर्घकालीन अशा प्रकारचं हे वातावरण हवामानावर म्हणजेच शेती व्यवसायावर खूप विपरीत परिणाम करेल. ईशान्य मान्सूनचा प्रभाव हळूहळू वाढत जाईल. आपण बघतो की आज तसं महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमीच आहे, परंतु स्थानिक वातावरण तयार होऊ शकतं. आपण 20 तारखेपासून मात्र पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, पूर्व मराठवाडा, विदर्भ असं पावसाळी वातावरणाची शक्यता वाढते. आपण बघतो की सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज आहे 20 तारखेला उशिरा. आपण बघतो तर विदर्भाच्या उत्तरेकडून किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये 21 तारखेला पावसाचा अंदाज आहे. शिवाय महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, लातूर, नांदेडच्या भागातही पावसाचा अंदाज आहे. कोकण किनारपट्टीलाही पावसाचा अंदाज मोठ्या प्रमाणात आहे. 22 तारखेला मुसळधार पाऊस पुणे, सातारा, सांगली किंवा अगदी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये असण्याची शक्यता आहे. रात्री उशिरा पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण अगदी रायगडपर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. आणि आपण जर धावता अंदाज या मॉडेलचा घेतला तर आपल्या लक्षात येते की विजयवाडाच्या दरम्यान तयार होणारी सिस्टम महाराष्ट्राच्या दिशेने सरकणं अपेक्षित आहे. जर ही महाराष्ट्राच्या दिशेने आली तर महाराष्ट्रात खूप पाऊस देऊन जाईल. आपण बघतो की 24 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र असणं अपेक्षित आहे. 25 तारखेला जर ही डिप्रेशन महाराष्ट्रामध्ये सरकलं किंवा ही वादळी परिस्थिती महाराष्ट्रात आली तर महाराष्ट्रामध्ये मोठा गोंधळ निर्माण करेल, कारण पुन्हा नद्यांना पूर आणि पावसाची तीव्र परिस्थिती महाराष्ट्रात निर्माण होऊ शकते. शिवाय विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं सर्वदूर परिणाम होण्याची देखील त्याचा शक्यता आहे. मात्र जशी भूभागावर ही येते तसा तिचा प्रभाव कमी होत असतो. मात्र जशी ही अरबी समुद्राच्या किनारपट्टीकडे येईल तसं अरबी समुद्रातून मिळालेल्या बाष्पामुळे याचा जोर वाढेल आणि पर्यायाने या वादळी सिस्टमचा महाराष्ट्रावर खूप विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. सोलापूर, लातूर, बीड, अहिल्यानगर, पुणे, सातारा, जालना, छत्रपती संभाजीनगर असं हे पुढे सरकून एकदा अरबी समुद्रात साधारण 28 तारखेला ते प्रवास करेल. त्यामुळे मग कोकण किंवा रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, ठाणे या विभागातही त्याचा परिणाम होण्याची शक्यता आहे. आपण बघतो ही सिस्टम जशी 28 तारखेला अरबी समुद्रात सरकेल तशी तिची पुन्हा गती वाढणार. महाराष्ट्रामध्ये ही सिस्टम गेल्यानंतरही पावसाचं वातावरण आहे. 30 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कायम आहे. ठिकठिकाणी स्थानिक वातावरणामुळे पाऊस होणार आहे. 31 तारखेला देखील उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये, नाशिकमध्ये पावसाचा अंदाज आहे. नोव्हेंबरमध्येही पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाड्यात पावसाचा अंदाज राहणार आहे. दोन्ही समुद्रात वेगवेगळ्या प्रकारच्या सिस्टम नोव्हेंबरमध्ये बनणार असल्यामुळे महाराष्ट्रात पावसाचा अंदाज नोव्हेंबरमध्येही असणार आहे. त्याचा प्रभाव थोडा ऑक्टोबरच्या तुलनेत कमी होईल, परंतु हे जर होणार असेल तर मात्र महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण आपल्याला कमी जाणवणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.